चालेल का? अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हाला लागला पाहिजे. मग का निर्णय घेतला आमच्या मरकडनी? का सरपंचांनी निर्णय घेतला? काय गावाच्या लोकांनी निर्णय घेतला? अहो सरपंच आहेत, गावाने निवडून दिलाय, गावामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला. तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल, इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्मालाच अगर तुम्हाला आव्हान द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्र घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही हे मी तरापांना सांगून जातो. काही करू शकत नाही, काही करणार काही नाही होणार तिथे. आम्हाला माहिती आहे यांची लायकी काय हो, काय यांची काय लायकी काय हो तुमची, यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे ना. काय करणार? आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय, महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वादी सरकार निवडून आणलंय. आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे. आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय. आमच्या कारभारावर, आमच्या सरकारवर, आमच्या त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिलं हिंदू समाजाचा अधिकार आहे हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय. म्हणून आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, कोण तुमच्या अगर वाकड्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो. पण काही संघर्ष करण्याची गरज नाही, काही संघर्ष करण्याची गरज, दिवस गेले ते मोर्चे बिरचे जाऊन द्या, आता बस झाला. आता आपलं सरकार आहे, देवाभाऊंचं सरकार आहे, आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये. आम्हालाही बघायचंय कुठला अधिकारी वाकड्यात जातो, आम्हालाही बघायचंय कसा दिसतो तो नेमका. जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम पाळला असेल पाहिजे. सरपंचांना पण सांगेन, ठराव आता एकदा रद्द केलाय ना. आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो? युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती. म्हणून सरपंचांना सांगतो, चुकीच्या जागी शक्ती लावू नका, युक्तीच्या जागी युक्ती वापरा, ठराव तुम्हाला नक्की मिळणार. हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय.
मिळणार. कोण थांबू शकणार नाही, कोण थांबू शकणार नाही, शक्यच नाही. कोणाला ताकद आहे? बसलोय ना आम्ही, फोन येतील ना आडवे तिडवे मग. हा? कोणाला ताकद आहे? फक्त जे काही नियमात बसताय त्या गोष्टी करा. जास्तीत जास्त लोकांनी ह्या गावातल्या, मढी गावातल्या मी सगळ्या ग्रामस्थांना मी सांगून जातोय, आवाहन करून जातोय, प्रत्येकाने त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन पहिले इथून निघा.